घटना ज्यांनी भारत देश घडवला. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा, तुमचा, सगळ्यांचा. आजच्या या मंगलमय पावन दिनी सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, अनमोल योगदान दिले त्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करते. आज आपला भारत देश शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यावर देशाचा राज्यकारभार चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला मजबूत असे संविधान दिले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा आपल्या देशामध्ये हे संवि संविधान लागू करण्यात आले. आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक बनला. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी विशेष राज्यघटना आहे आणि या घटनेने आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. आपल्या देशातील प्रत्येकाला सन्मानाने आणि समानतेने जगण्याचा अधिकार दिला आहे. या अतुलनीय देशाचे ना आदर्श नागरिक या नात्याने आपल्या राज्यघटनेत असलेल्या मूल्यांचे पालन करणे ही आपली जबाबदारी आहे. आपल्या देशाला स्वतंत्र आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या शूरवीरांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यामुळेच आज आपण सुखात दिवस जगत आहोत. आज देखील आपले भारतीय जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहारा देत आहेत. त्या जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. या प्रजासत्ताक दिनी आपण कठोर परिश्रम करण्याची, परिश्रमपूर्वक अभ्यास करण्याची आणि आपल्या समाजासाठी सकारात्मक योगदान देण्याची आपण शपथ घेऊया. आपण जबाबदार आणि काळजी घेणारे नागरिक होण्याचे वचन देऊया. आपल्या सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक बनवण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आणि.
नेत्यांनी केलेल्या बलिदानांचे स्मरण करून हा दिवस आनंदाने आणि उत्साहाने साजरा करूया. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. जय हिंद, धन्यवाद.